आज वैजापूर शहराची काय परिस्थिती हो? फिल्टरचं पाणी नाही, फिल्टरचं पाणी नाही. आणि म्हणून मी शब्द देतो आज का जर तुम्हाला फिल्टरचं पाणी पाहिजे असेल तर धनुष्यबाणाला मतदान करावं लागतं. तुम्हाला तुमच्या नावावरती पी आर कार्ड आणि घर जर पाहिजे असेल तर धनुष्यबाणाला मतदान करावं लागतं. आणि तुम्हाला स्वच्छ वैजापूर जर पाहिजे असेल तर तुम्हाला धनुष्यबाणाला त्या ठिकाणी मतदान करावं लागतं. या तीन गोष्टी आमच्या महत्वाच्या आहेत. कुठून आली मस्ती? आणि म्हणून जर सागरच्या जीवाला काही जर झालं तर त्याला विशाल संचीची जबाबदार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटला सांगाल का यांच्या घरामध्ये जेवढे जेवढे पिस्तूल आहे ना, ते पिस्तूल आज ताब्यात घेऊन टाका, आम्हाला धोका आहे आमच्या जीवाला. आणि वरतून मुलाखत देत आहे माझ्यावर, माझ्यावर मुलाखत देत आहे. तुम्हाला रमेश बोरणारे इतकं स्वस्त घेऊ नका. तुम्हाला सांगाल रमेश बोरणारे काय चीज आहे, तुम्हाला समजाल. मी आज या ठिकाणी धमकी देतोय त्यांना का, परंतु मर्चंट बँकेचं काळा बाजार काय? मर्चंट बँकेमध्ये कोणाचे पैसे? मर्चंट मर्चंट बँकेमध्ये पस्तीस लोकांच्या वर अडीचशे कोटी. वारे मर्चंट बँक. परंतु दादा मी आजपर्यंत बोललो नाही, परंतु तुम्ही मला बोलण्यासाठी भाग पाडलं. मर्चंट बँकेमध्ये काय चाललं हे तुम्हाला माहिती आहे. आणि काल एक जण माझ्यावर आरोप, आणि म्हणून सागर घाबरू नको, तुझ्या पाठीमागं अख्खी शिवसेना आहे अंकल, अख्खी शिवसेना आहे. तुला ही जनता निवडून देणार आहे. पंचशील नगरच्या रहिवाशांना मी सांगेल, आपलं मत कोणाला आहे? आपलं मत पंचशील नगर धनुष्यबाण.
आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित सर्व बंधू भगिनी, व्यासपीठावरील माझे सहकारी सन्माननीय बोरणारे साहेब, त्यांनी ज्यांचे ज्यांचे नावं घेतले ते सर्व मान्यवर, मला वाटतं सहा वाजेपासून हे सर्व पब्लिक असेल आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी महिला भगिनी जास्त त्यांचा विजय पक्का, जिथं महिलांची गर्दी जास्त तिथलचा विजय पक्का हे समजलं जातं. का तर यांचं मत म्हणजे यांच्या घरच्यांचं मत. गुलाम आहेत आम्ही.
माणसं नाहीत आम्ही? काही महिला भगिनी असतील, काही पुरुष असतील. अरे हरामखोर हवा शासनाने निवडणुका जिंकता येतात. तुम्हाला शपथ आहे, ही जी मस्ती आहे ना, ही मस्ती उतरलीच पाहिजे. एकही मतदान जाऊ देऊ नका, एक मतदान जाऊ देऊ नका. राग त्या गोष्टीचा आला पाहिजे. छत्रपतीचं नाव घेतोय आपण, बाबासाहेबांचं नाव घेतोय आपण, स्वाभिमान शिकवला त्या लोकांनी, गुलामातून मुक्त केलं बाबासाहेबांनी. हे असं डांबायला केलं. पैसे पैसे आपले बँकेत ठेवायचे त्यांच्या, चेअरमन म्हणून छाती काढून हे फिरतात. पैसे कुणाचे? आपले. चेअरमन कोण? ते. पंधराशे कोटीची माझी बँक आहे, अकराशे कोटीची माझी बँक आहे. अरे हराम करो, पैसे आमचे आहेत ना, मालक आम्ही आहात ना, तुम्हाला सांभाळायला दिलेले आहेत. चोऱ्या कराल तर जेलमध्ये जाल. बोरणारे सोडू नका, सोडू नका. आता या झोपडपट्टीमध्ये पाणी घुसलाच कसं? निघताना तर शिवाला शिव माझ्या बरोबर होतो, बरं पाणी घुसलं कसं? म्हणजे साहेब ते नाला शिफ्ट केल्यामुळं तिथं जे टाकलंय ना त्याच्यामुळे ओव्हरफ्लो होऊन सगळं पाणी या घरात आलं. Maharastra ओळखतो आपल्याला, पण संजय शिरसाट क्या चीज आहे. कशाची एवढी मस्ती का? आम्ही कुणाच्या, मी कधी कुणाच्या विरोधात बोलत नाही. अरे विरोधात बोलशील कसा? तुम्ही कुठे माती कामाला होते? तुम्हाला आलंय ते कशामुळे आलंय? तुम्ही बोलणाऱ्यावर टीका करता. दहा वर्ष नगरसेवक होतो मी, दहा वर्ष. डरने.